बापाच्या नावावर आहे, त्या बापाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे बी लक्षात ठेवायचं आपण. ए मी प्रश्न तुलना आहे त्या माईली विचारिला आता.
ए कोणाचं आहे ते ना इकडे.
हा पिवळा शर्टवाला, ए लोळू नको तिथं. बरं आता तुम्हाला माया तुम्हाला कळतंय बरं, आपल्या लेकरू आपलं उचलून न्यावं, तुम्ही काऊन ताण द्यायला समजा सर. मग
बरोबर मग.
मी इथून 400 किलोमीटर आलो आणि ते गेलं चुलीत, ती माझ्यासमोर लोळायले पुन्हा. बरे लेकरं एवढे डेंजर, ती यायला ना बोललेलं बरं. याच्या मनात आलं ते मै माझ्या घेण्यासारखे, फक्त मारू नका नाही तर आमच्या देखत पुन्हा दे धनाधन. म्हणजे मेन काय माहितीये का, लेकरू येते मातीचा गोळा आहे, ज्याला आपण जसा आकार दिला तसं ते होणार आहे. आणि आता इथं आमचा तरुण पोरग आहे, त्याच्यापेक्षा ते लेकरं चांगले आहेत, कारण आमच्या तरुण पोराच्या डोक्यात अनेक टेन्शन आहेत. काल मला त्यानं पुडी चारली होती, आज मला चारायची. काही काहीचं म्हणणं आहे काल आपल्या 90ची सोय झाली होती, आज आपल्या 90ची सोय त्याच्याकडे. काही काही इथं सहज बसले म्हणून बसले. एक जण म्हणला मला यायचं नव्हतं पण बाईक आलेली आहे, घरी कोणीच नाही, मग मी बी आलेलो बरं. काही काही तरुण पोरायचं म्हणणं आहे ती लय दिवसां घराच्या बाहेर निघली म्हणून आला. मी बोललेल्या गोष्टी ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे. पहा लक्षात घ्या, लहान लेकरं आहेत, पण इथं बसलेल्या तरुणांना विनंती आहे की आपल्याला काही आगळं वेगळं व्यक्तिमत्व स्वतःचं निर्माण करावं लागेल. ते लहान लेकरं इथं खेळू लागले, कार्यक्रम कशासाठी चाललाय, काय चाललाय, कोण बोलणार आहे, काय बोलणार आहे, कशाबद्दल बोलणार आहे, हे त्या लेकरांना घेणं नाहीये. कारण लहानपण देग देवा, त्याचं जे आयुष्य खूप छान आहे, त्याला कुठला ताण नाही, तणाव नाही, कोणाचे 10-5 घ्यायचे नाही, कोणाचा धुरा कोरायचा नाही, कोणाचे पैसे लुबाडायचे नाही, कोणाचे भ्रष्टाचाराचे पैसे खायचे नाही, डांबर खायचं नाही, सिमेंट खायचं नाही, रोड गायब करायचा नाही, कुठलाही ताण त्याच्या मागे नाहीये. काय झालं? कोणालाच काय मन देऊ नका, कोणाला काय म्हणायचं मला फक्त हात दाखवा, मी बरोबर बोलतो त्याला. हा नाही नाही राहू देऊ का काय व्हायला, ज्याचा त्याचा मूड असते, कार्यक्रम मूडवर असते, त्याच्यात पुन्हा एखाद्या 90 हल्ली त्याला काय खाली बसा म्हणतात, त्या का कार्यक्रम मग बारगळून टाकते है ना. त्याच्यात पुन्हा आपण पॉवर ऑफ जय भीम इसे खलास. पण आपली शोकांतिका आहे ती मला बोलायचे पुढे, लय महत्वाचा विषय सांगू लागलो मी पोरावर.
ऐ थोड्या शिट्ट्या तमाशा नाही जात.
बरोबर हो विषय दिलाय. मॅडम शिक्षिका आहेत का,
डॉक्टर
डॉक्टर आहेत का? मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या.
इथं एवढे मोठे टगे तरुण असताना मॅडमला सूत्रसंचालन करायला लावता तुम्ही. आपलं काम आहे, समाजाची जबाबदारी आपल्याला घ्यावं लागेल. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. म्हणजे बाबासाहेबांना केम्ब्रिज विद्यापीठामध्ये गेले असते, मद्रास उच्च न्यायालयाचं न्यायाधीशपद स्वीकारलं असतं, त्याच्यानंतर इथल्या एका डमनीवाल्याने त्यांनी नाकारलं म्हणून जर समजा इंग्लंडमध्ये ते राहायला गेले असते तर एक विचार करा, या विचार मंचावर विठ्ठल कांगणे बोलला नसता आणि ऐकायला आपली पण अवकात नसती. ही फक्त बाबासाहेबाची कृपा आहे. म्हणून आजही महिलांचा उद्धार होणं काळाची गरज आहे आणि मग त्यासाठी आपली काहीतरी भूमिका आहे, ती भूमिका आपल्याला स्वीकारावी. लहान लेकरू आहे, अतिशय छान आहे, ते इथं बागडत होतं, खेळत होतं, याचा अर्थ त्याच्या मागं कुठलंही टेन्शन नाही, ताण नाही, तणाव नाहीये. कारण कागद की कश्ती थी, नदी का किनारा था, खेलने की बस्ती थी, दिल बचपन आवारा था, हम कहाँ गए समझदारी की दुनिया में, वो बचपन बहुत प्यारा था, वो बचपन बहुत प्यारा था. ते लहान आयुष्य आहे, त्याला गुन्ह्या गोविंदानं जगावं लागतंय, जगू द्यावं लागतंय, पण त्याच्यावर बी आपण दाब दडपण द्यालो. इथं काही बसलेल्या माई आहेत, इथं बसलेले काही वडील आहेत. माईल मार्क आहे 40%, बापाल मार्क 45%, दोघांची इच्छा आहे त्याला 99% पडावे. दोघांनी बंबाट कॉफ्या केलेल्या आणि या दोघांची इच्छा आहे पोराला 99% मार्क. पोराचं वजन 13 किलो, त्याच्या पाठीवर दप्तर 16 किलो, मास्तर कोमात, बाई कोमात आणि लेकरू जोमात. म्हणजे तेही आपल्याला बदलणं काळाची गरज आहे. पहा, सांगायचं तात्पर्य की ज्यांनी ज्यांनी हा महाराष्ट्र घडवला त्या प्रत्येक गोष्टीवर आपल्याला विचार विमर्श करायचा आहे. म्हणून शांततेचे उपासक महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध ज्यांनी या महाराष्ट्रात सदाचाराच्या विचाराचं सिंचन पेरलं ते जगद्गुरु तुकाराम महाराज, जिच्या कुशीत या महाराष्ट्राचं नेतृत्व वाढलं आणि घडलं ते जगातलं सर्वात वंदनीय पवित्र मातृत्व राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे, अज्ञानाचा अंधकार मिटून घराघरात ज्ञानाची प्रकाश ज्योत पेटविणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, खरे महात्मा महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे कैवारी राजर्षी शाहू महाराज, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, युवकांचे दुसरे प्रेरणास्थान शहीद आलम भगतसिंग, 1.5 दिवसाची शाळा शिकून रशियाच्या कानाकोपऱ्यापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा ज्यांनी पायी चालून रचला ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महाराणा प्रताप, आदर्श राज्यकर्ते अहिल्याबाई होळकर, संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज, मिसाईल मॅन APJ Abdul Kalam, ज्यांनी ज्यांनी या भारताच्या योगदानामध्ये, या भारताच्या अखंड एकात्मतेमध्ये आपलं योगदान दिलं, स्वतःच्या संसाराची राख रांगोळी केली, भौतिक सुखाचा त्याग केला आणि मानवता हा गुणधर्म जपण्याचा प्रयत्न केला, त्या प्रत्येक महात्म्यांना, <clears throat> समाजसुधारकांना, विचारवंतांना, क्रांतिकारकांना, थोर महात्म्यांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आणि जखडबंद साखळदंड तथा तथा तुटले तो ठोकताची दंड, झाली गुलाम सारी मोकळे, बा भीमा तुझ्या जन्मामुळे, बा भीमा तुझ्या जन्मामुळे.
त्याच बाबासाहेबांना खऱ्या अर्थात सामाजिक प्रेरणा देणारी आणि आपली सर्वांची माय त्यागमूर्ती रमाबाई यांच्या जयंतीनिमित्त प्रथमतः सर्वांना शुभेच्छा देतो. आणि इथं पहा, लक्षात घ्या की आपल्याला पत्नी, माय ह्याच्या दोन भूमिका आहेत. या दोन भूमिकेतून जाणाऱ्या त्यागमूर्ती रमाबाई यांची जयंती. आता जयंती म्हणल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आजही आपल्या समाजाचा सर्वात मोठा एक दुविधा अवस्था अशी आहे की आपला उपयोग आतापर्यंत राजकारणी लोकांनी, आतापर्यंत आपल्या समाजातल्या पुढाऱ्यांनी, आपल्या समाजातल्या लोकांनी संघटना स्थापन करून संघटनेचा एक मोरख्या आपला समाज कुठल्या तरी राजकीय पार्टीच्या दावणीशी बांधतो आणि आपल्या समाजाला लटकत ठेवतो. काहीचे घरावर घरं गेले, घरावर निळं चक्र आलं, पण कुठला तरी आपला एक समाज आहे तो आज पत्रामध्ये राहतो. संध्याकाळच्या रोजीरोटीचा प्रश्न त्याचा निर्माण होतो. आणि मग वामनदादा कर्डक म्हणले की तुम्ही तुमच्या संघटना निर्माण करा, सामाजिक संघटना निर्माण करा, मात्र माझ्या ताटात भाकर आहे, माझ्या दुडीत भाकर आहे आणि माझ्या समाजातली एखादी आजी आहे, माझ्या समाजातली एखादी माय आहे, माझ्या समाजातली एखादी स्त्री आहे, पण संध्याकाळी तिच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होत नसेल आणि सकाळी तिला लोकांच्या शेतात कामा करायला जावं लागत असेल तर कुठंतरी त्या समाजाची संघटना त्या सामाजिक व्यवस्थेपर्यंत पोहोचलेली नाही. म्हणून संघटना खुशाल करा, मात्र संघटना करत असताना त्या संघटनेमागलचे चेहरे आपल्या लक्षात आले पाहिजे. नाहीतर मग संघटना हजार झाल्या, नेते हजार झाली, अरे कुणा आपली म्हणावी, चेहरे हजार झाली, तू पाहिलेली स्वप्न पूर्ण झाली तर का रे भीमा तुझ्या मताची माणसं आज मेली तर का रे भीमा तुझ्या मताची माणसं आज मेली तर का रे. ते लेकराला शांत करा कोणी एक, ते लेकराला शांत करा, ती आईकडे देऊन टाकते लेकरू, ते लेकरू तिच्या आईकडे द्यायला लावा. मग बिनाकामी मला बी ताण देऊ नका, नाही तर मला बोलायला लागा आगाव पुन्हा मी झालेलो चुकीन मास्तर,
ए हा, त्याला बस ना. ओय खाली बस, ओय ओय बस ना खाली.
त्याला हे बिनाकामी जबाबदारी आली म्हणून बोलावं लागेल, नाही तर आपण लय मोकार काम होत आपलं, हे का नाही?
खाली बस त्याच्या दाटाला पाहायला आलं काय हे म्हणून केस फिरून राहिला.
पहा लक्षात घ्या, आपल्याला दुसऱ्याला धंदे करता आले असते, कीर्तन बी करता आलं असतं, पण काही व्यासपीठावरून बाबासाहेब आंबेडकर सांगता येत नाही म्हणून हे व्यासपीठ निवडले, लक्षात घ्या. का तर आपल्या कार्यामध्ये आपले जे बी दिवस बदलले असेल ते दिवस बदलण्यामागं व्हिडिओच बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. काही जण आमचे हरामखोर मला विचारतात, नेमकं सर तुमचं नाव कांगणे तर कागणे हे का? कागणे वंजर येतात, नेमकं कांगणे म्हणल्यावर तुम्ही कळ ना नेमकं तुम्ही कोणाचे? मी म्हणलं मी माझ्या बापाचाच आहे, पण महाबाप है ना, मी माझ्या बापाचाच आहे, पण माझ्या बापाचं अस्तित्व नाही तर या देशाचं अस्तित्व ज्या माणसापासून चालू होतं त्या माणसाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, म्हणून बोलायला व्यासपीठावर येत असतो. पण आजकाल व्हायला काय माहितीये का, आपल्या समाजाची फार मोठी दुविधावस्थिती अशी आहे, कोणीतरी येतो बाबासाहेब सांगतो, आपलं काम किती दिवस ऐकायचं, इथं बसलेल्यापैकी फरसान पाकिस्तान वाचणारे हातवर करा. एक. तुमच्या मागं काय काम आहे? नेमकं काय काम करता दिवसभर तुम्ही? तरुण दिसायले 25च्या आतले, तुम्ही काय काम करता मग? कॉर्नरवर हा मुलीच्या माग, आणि जे म्हणलंय त्याचं बी हेच काम असते, वांदे तेच आहेत आपले. म्हणजे एक गोष्ट विचार करा की अरे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीचा आपण विचार करू शकत नाही. काय लिहिलंय त्याच्यामध्ये? गांधी रानडे आणि जिना पुस्तक वाचलं नाही, बुद्ध अँड his धम्म 2. मग बाकीच्या तरुण पिढी मग तुम्ही काय वाचता? हा हा, तू इंस्टाग्राम मध्ये लोकांच्या बाया पाहायला, हा बका बक झुम करू करू, कच्चा बदाम बका बदाम. हा आमच्या ताई मी चालेल नाही, मोय मोय बापा आमची ताई so beautiful, so elegant, just looking like a wow. सुधरा सुधरा. हा म्हणजे आता जे ज्येष्ठ असतील 45 क्रॉस केले ते कळणार नाही आपला विषय काय. हा 40च्याच हे त्याला माहिती आहे आपल्याबद्दल बोलायला. पण महिला मंडळाना विषय आपण भीमकन्या आहेत, आयऱ्या गऱ्या नथू खऱ्याला आपल्या सौंदर्याची भीक आपण घालायची नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय दिलं ते लक्षात घ्या. इथून पुढे महत्वाची गोष्ट, आता राजवाड्यातून राजपुत्र तयार होणार नाही. अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार है. हे लक्षात घ्या. जुना काळ होता राजाच्या घरातून राजपुत्र जन्माला यायचा, राजाच्या घरातलं पोरग राजा व्हायचा. अरे बाबासाहेब आंबेडकरांनी एक पिन मारली, या देशामध्ये एक ग्रंथ लिहिलाय. या झोपडीतून एक शिक्षिका असणारी बाई देशाची राष्ट्रपती होऊ शकते. या देशातल्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही, तर माझ्या बापानं लिहिलेल्या संविधानामुळे. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि म्हणून अरे आपण स्वतःला भाग्यवान समजा की आपण स्वतःला का भाग्यवान समजा की आपल्याला आपलं अस्तित्व निर्माण करण्याची ताकद त्या संविधानाने दिली, म्हणून अभ्यास करा. आयऱ्या घऱ्याला बिस्किट टाकू नका, आपलं कर्तृत्व ओळखा, अभ्यास करा. इथं माय आपली खाली बसलेली आहे, येणाऱ्या काळात इथं बसता आलं पाहिजे, येणाऱ्या काळात तिचाही सत्कार झाला पाहिजे, तिचाही सन्मान झाला पाहिजे. ते करण्यासाठी पोरीने अभ्यास करायचा. 1000 जोडप्यामागं 150 घटस्फोट आहेत. एकमेव कारण आहे ॲटिट्यूड. कळलं का त्याचं म्हणणं आहे? आणि तुम्ही पाहिलं असेल आपल्या इथं आपल्या समाजात आपण बाबासाहेबांबद्दल बोलतो, आपल्या समाजात त्यागमूर्ती रमाबाईबद्दल बोलतो, पण आपल्या समाजामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट आहे, जरी अशा काही गरजा सासऱ्याकडून पूर्ण झाल्या नाही तर हा भिकारचोट त्या बायकोला टाकून देण्याचा प्रयत्न करतो.
म्हणून सामाजिक सलोखा निर्माण करताना समाजासाठी काही देणं लागतंय, ती गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. सामाजिक बांधिलकी आपल्याला जपावी लागेल. आज आपण लोकांच्या लेकीचा सत्यानाश केला तर येणाऱ्या काळात आपल्या बहिणीचा कोणतरी सत्यानाश करायला या देशात तयारच आहे. म्हणून लोकांची लेक ती आपली लेक समजावी लागेल, तिचं पालन पोषण योग्य पद्धतीनं करावे लागेल. पण इथं बसलेल्या माझ्या बहिणींना मी सांगेल की पोरीहो काही करा, आपल्याकडे शिक्षणाची संधी आहे. जुना काळ होता, जुना काळ असता तर विठ्ठल कांगणेला इथं बोलता आलं नसतं आणि इथं बसलेल्या एखाद्या कांबळेला ऐकता आलं नसतं. आपण दोघं बी गावाच्या बाहेर होतो, आपला कार्यक्रम बेकार होता भाऊ. कांगणे सर कोणत्या कास्टचे होते डझंट मॅटर. आज कांगणे सर कोणत्याही जातीच्या पोराला शिकू शकतात, ते कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही. Written by article 15 says that doctor Babasaheb Ambedkar. आणि म्हणून ती ताकद आपल्या लक्षात घ्यायची आहे. एवढं दिले पण तेवढं देत असताना खऱ्या अर्थानं आपण अधिकार घेतलाय का? आरक्षणामुळे आपलं भलं झालं नाही. एक लक्षात घ्या, काहींना वाटतंय की आरक्षणामुळे बौद्ध समाज लयच पुढे गेला, आरक्षणामुळे SC लयच पुढे गेला. तर बांडगुळांनो, ते SC मध्ये 59 जाती आहेत, 59 जाती आहेत. आमचं आरक्षण पाहिलं तर आपल्याला 1.5% पण येईना. 59 भागिले 13 भागिले 59 करा ना, कोणाला पाडा बिडा येत असला तर पहा, 59 मूळ संख्या आहे, ते बी मलाच सांगावं लागेल. म्हणजे मुळात जर आपण पाहिलं तर आपल्याला आरक्षण 1 टक्क्यात बी येईना, 1% बी येत नाहीये. पण आपल्या समाजाची उन्नती, आपल्या समाजाची प्रगती आरक्षणामुळे झाली नाही. तर आपण सर्वात महत्वाची गोष्ट भोंदू, अंधश्रद्धा, अंगात येणे, मर्याई, भोन्याबाई है ना, आहा ओहो डडंग टटंग, आपल्या अंगात न आल्यामुळे आपण सुधारलोत, लक्षात घ्या.
डटंग डटंग.
हे अंधश्रद्धेचं मेन कारण आहे. आपला समाज प्रगत होण्याचं मुख्य कारण आहे. आपल्या बाया उपास तपास करत नाहीत. जर उपाशी राहिल्यानं देव प्रसन्न झाला असता तर मंदिराच्या कोपऱ्यामध्ये रात्रंदिवस उपाशी राहून न भाकर भेटणारा माणूस त्याच्या स्वप्नात आणि दररोज त्याच्या देव नशिबात आला असता. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. म्हणून आपण काय केलं, त्या भाकड कथा नाकारल्या. आपण सर्वात महत्वाची गोष्ट अंधश्रद्धा बाजूला केली. नाही तर व्हायले का अंगात कोणाच्या यायले? गोरगरिबाच्या अंगात कोणाच्या येते? अर्ध्याचं शिक्षण कमी, अडाणी आहे, ही कॉमन गोष्ट आहे. बरं देव एवढा येडपट आहे का तुझ्या अंगात यायला? कॉमन आहे. अंगात कोणाच्या आले? गोरगरिबाच्या. कधी ऐकलं का रे संसदेमध्ये खासदाराच्या अंगात आलं? खासदार संसदेत बसला होता आणि त्याच्या अंगात आलं, नेमकं बोलू लागलं स्पीकर तेव्हा हे झुलायला लागलं, आहा ओहो एवढा निधी पाहिजे, आहा मला बंगला पाहिजे, ओहा. आहे का कधी ऐकलं का आमदाराच्या अंगात आलं?
नाही.
आमदाराला स्वागत करायला बोललं आणि त्याची कैची दुसऱ्यातच घुसली. अरे नाही ना, मग ही अंधश्रद्धा का बाबा? आपल्यात बी काही दलिंदर आहेत. सध्या आपल्या धर्मातून काही लोक जरासे तिकडे चाललेत क्रॉस.
काही आपले इकडे चालले तर तुम्ही झोपत मेलेले बरे. बाबासाहेबांनी एवढं कष्ट सहन करून, बाबासाहेबांना हलापेष्टा सहन करून, अरे स्वतःच्या रक्ताचं पाणी करून, हाडाचं कडं करून तुम्हाला जगातला एक सर्वश्रेष्ठ धर्म दिलाय, त्याचं नाव आहे बौद्ध. आणि त्याच्यातून काही आपले बांडगुळं तिकडे चाललेत. रविवार कार्यक्रम मी बोललेलं ज्याला कळत नाही त्यांना जीव द्या, जीव चाललेत काही काही जण. कस काय नाही तिकडे स्वातंत्र्य हे, आणि तुला कोण बांधलं बाबा स्वातंत्र्य नाही म्हणून? म्हणजे एवढा मोठा पवित्र धर्म आपल्या ताब्यात दिल्याच्या नंतर, एवढे मोठं आचरणशील कर्तृत्व आपल्या ताब्यात दिल्याच्या नंतर तरीही आपण कुठंतरी कोणाचं ऐकलो निघलो आजूबाजूला. अरे एक गोष्ट लक्षात घ्या, <clears throat> पहिल्यांदा समाजासाठी काही देणं लागतंय. सहज माणसाचे नाव मोठे होत नाहीयेत, कारण 14 एप्रिल 1891 बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म आहे मऊ मध्य प्रदेशमध्ये. बाप साधा सुद्धा नाही, इंग्रजांच्या रेजिमेंटमध्ये इंग्रज लोकांना शिकवणारे होते रामजी सकपाळ. इंग्रजी रेजिमेंटमध्ये इंग्रजांना शिकवणारे होते रामजी सकपाळ. मग आपल्या बापाचा बाप इंग्रजांना शिकवत होता, तर आपला बाप आपल्याला कोण नाही शिकवणार भाऊ? आपला कार्यक्रम नीट केला का नाही त्यांनी, है ना? अरे बाबासाहेब विचार करा ना, सूर्यालाही म्हणले असते, अरे तू तिथला सूर्य, मी इथला सूर्य. तू तिथला सूर्य, मी इथला सूर्य. तू ग्रह आणि ताऱ्यांना प्रकाशित कर, मी इथं साऱ्यांना प्रकाशित करतो, मी इथं साऱ्यांना प्रकाशित करतो. ते कर्तृत्व सहज होत नाहीये. भाषणानं देश बदलणार नाहीये, भाषणानं देश बदलणार नाही. जगातली एकमेव राज्यघटना आपली. बाबासाहेबाला माहित होतं दलिंदर मी गेल्यावर सुधारणार नाहीत. बाबासाहेबाला माहित होतं इंग्रजांनी तुम्हाला स्वातंत्र्य केलं नाही, इंग्रज कदरून इथून निघून गेले. इंग्रजांनी स्वातंत्र्य केलं नाही तुम्हाला, ते कदरले तुम्हाला, ते पळून जाऊ लागले. आपले लोक म्हणले थांबा ना, ते म्हणले नग, थांबा ना, म्हणले नग. ते म्हणले जर लय दिवस आम्ही इथं राहिलो तर यायचे गुन्हा आम्हाला लागतील. इंग्रज निघून गेले. बाबासाहेबाला कळालं मी गेल्यावर हे सुधारणार नाही. अरे जगातली एकमेव राज्यघटना आहे जिथं कलम 51 हे मध्ये मूलभूत कर्तव्य लिहावं लागली. 1857च्या उठावातील उदात्त इतिहास भारतातल्या नागरिकाने स्वतःच्या हृदयामध्ये तेवत ठेवला पाहिजे. काय सांगितलं बाबासाहेबांनी? अरे 1857चा उठाव झाला, का लिहिलं बाबा हे? जगातली एकमेव राज्यघटना आहे. त्याच्यात काही भांडगुळं पुन्हा म्हणतात राज्यघटना आपण इतर लोकांची कॉपी केलेली आहे. राज्यघटनेमध्ये 389 सदस्य होते, त्याच्यात बाबासाहेबांचंच काय काम आहे? अरे फोक्या, तुझ्या आजाचं नाव लोकांना माहित नाही, तुझ्या बापाचं नाव माहित नाहीये, हे ना?
अरे बांडगुळा 7 सदस्य होते, जगाला माहिती आहे. इथं पाय ना, चवदार तळ्याचा सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह, गांधीजीचा प्राण वाचवलेला अनेक कुटाणे आहेत. आणि मग बाकीच्या भळत नाव कसे मोठे होतील? एवढे मोठे कुटाणे केल्याच्या नंतर देशात परिवर्तन करताना त्या माणसाचं नाव घेताना तुमच्या गुडाला आग लागत असेल आज बी, तर कुठंतरी हे द्वेष तुमच्या मनातला काढावं लागेल ना. आणि म्हणून लक्षात घ्या की एकमेव देश आपला की राज्यघटना कलम 51 ए मध्ये मूलभूत कर्तव्य लिहिले. का लिहिले? 1857चा उठाव झाला, इंग्रज लोक किती? 2700. आपल्या भारताची लोकसंख्या किती? 10 कोटी. 2700 इंग्रजांनी 10 कोटी भारतीयांना पळू पळू मारलं. काऊन मारलं बाबा? एकमेव कारण, आपल्या देशातले शिक्षित लोक उठावात सहभागी झाले नाही. देशाला जास्त शिकलेले दलिंदर पण घातक आहेत. लय शिकला, शहरात जातो, बंगला बांधतो, मायबाप खेड्यातच है ना. आपण बाबासाहेबांच्या विचारांना म्हणतो आपलं वय तरुण आहे, आपल्याला गुटखा खायचा नाद आहे, पुडी खायचा नाद आहे, आपल्याला कधी मध्ये हप्त्यातून एखाद्या वेळेस पोट दुखायला म्हणून 90 हाणायचा नाद आहे. तर त्यांना एक विनंती आहे तरुण या नात्यानं, बाकी काय करायचं तर करा, पण बापाचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या अवलादी या जगात जन्माला यायला पाहिजेत. म्हणजे बाबासाहेबांच्या वडिलांना बाबासाहेब शिकावेत एवढी अपेक्षा होती. बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या वर्गात कधी टॉप आले नाही. बाबासाहेब आंबेडकर शिकावे एवढी अपेक्षा होती. या देशातलं जगातलं कुठलं पुस्तकच नाही त्या पुस्तकावर बाबासाहेबाचा सध्या धडा नाही. म्हणजे विचार करा त्या बापानं किती अभिवादन मारलं असेल. ही गोष्ट साधी आहे का? अरे मग आपलं काम आहे, आपण शहरात गेलो, हे काय झालं तुमचं?